MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या 5 जणांना एसटी बसची धडक, तिघांचा जागीच मृत्यू. राज्यातील बीड जिल्हा गेल्या अनेक महिन्यांपासून सरपंच खून प्रकरणी बीडचे नाव देशभर पोहोचले आहे. तर आता पुन्हा एकदा एका भीषण अपघाताने चर्चेत आला आहे. बीड परळी महामार्गावर बीड परभणी एसटी बसने पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या 5 जणांना धडक दिली. या तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहे. बीडजवळ घोडका राजुरी येथे आज सकाळी ही घटना घडली. अपघातात ठार झालेले तिघेही घोडका राजुरी येथील आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुबोध बाबासाहेब मोरे वय वर्ष 20, विराट अब्रुवान घोडके वय वर्ष 19, ओम सुग्रीव घोडके वय वर्ष 20 अशी मृत तरुणांची नावे आहे. बीड परळी महामार्गावर घोडका राजुरी फाटा नजीक रस्त्याच्या कडेला 5 तरुण पोलीस भरतीची तयारी करत होते. यावेळी परभणी बसने 5ही तरुणांना उडवले. यातील दोघांनी वेळीच उड्या मारल्याने ते बचावले, मात्र तिघे अपघातात जागीच ठार झाले. तिन्ही मृत तरुणांना जिल्हा रुग्णालय येथे हलवण्यात आले आहे.